श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 19 ऑगस्ट यंदा सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे रक्षाबंधन. तर या दिवशी भावाला प्रत्येक बहीण ही राखी बांधत असते. भावाला राखी बांधताना धाग्याला 3 गाठी का माराव्यात याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी त्याचा मुहूर्त जाणून घेऊया. यंदा सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे आणि श्रावण पौर्णिमा ही 18 ऑगस्ट 2024 रोजी उत्तर रात्री 3:04 सुरू होणार आहे. तर 19 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11:55 ती समाप्त होणार आहे. म्हणजेच रक्षाबंधनात बघा, शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी ही शुभ मानली जाते आणि शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात अतिशय श्रद्धापूर्वक प्रार्थना करत आपल्या भावाला बांधलेले हे राखी म्हणजेच रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करतं अशी देखील मान्यता आहे. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे. भद्रा काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्ये भद्रा काळात करू नयेत असं म्हटलं जातं. शेवटी हा म्हणजे ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे. काही लोक भद्रा काळ पाळतात तर काहींना तो पाळणंही शक्य होत नाही. काही कारणास्तव काही भाऊ लांब राहत असतात किंवा बहिणी लांब असतात, काही तरी प्रॉब्लेम असतात, त्यामुळं हा भद्रा काळ देखील पाळला जात नाही आणि बहीण आपल्या भावाला ही राखी बांधत असते. तर ही राखी बांधताना त्या राखीच्या धाग्याला 3च गाठी का माराव्यात? तर राखीची गाठ सुटू नयेत म्हणून आणि ऋणानुबंध घट्ट व्हावेत म्हणून राखीचा धागा घट्ट बांधला जातो. पण त्याला 3 गाठी मारण्याचं नक्की कारण काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो आणि या दिवशी प्रत्येक बहिणी ह्या आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला 3 गाठी बांधाव्यात असं म्हटलं जातं. तर राखी बांधताना बहिणी आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली त्याचबरोबर पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षता लावतात. सोन्याच्या अंगठी असेल त्याने त्याचं औक्षण करतात आणि त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन घेतात.
राखी सुटू नये म्हणून बहिणी राखीच्या धाग्याला 2 गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी 3 गाठी बांधतात. या 3 गाठींचा संबंध हा त्रिदेवांशी लावला जातो, हे तुम्हाला माहीत आहे का? कारण या 3 गाठी ज्या आहेत त्या ब्रह्मा, दुसरी गाठ जी आहे ती विष्णू आणि तिसरी गाठ असते ती महेशाला स्मरण करून या गाठी आहेत त्या बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावं, त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचे स्मरण करून या 3 गाठी ज्या आहेत त्या बांधाव्यात असं म्हटलं जातं. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की मनगटावर बांधलेल्या गाठींचा संबंध हा पवित्र नात्याच्या ऋणानुबंधांशी सुद्धा असतो. राखीची पहिली गाठ ही भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी असते, तर दुसरी गाठ ही बहिणीच्या दीर्घ आयुष्यासाठी असते आणि तिसरी जी गाठ असते ती भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. त्यामुळे रक्षाबंधनाला बघा राखी बांधताना आवर्जून 3 गाठी ज्या आहेत त्या माराव्यात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.